या विजयाकडे तुम्ही कसं बघता नाही ना आता कोणत्या घटकानं काय श्रेय घ्यायचं काय करायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे आता कोणी श्रेय घ्यावं कोणी नाही घ्यावं पण मला एक गोष्ट माहितीये की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकात बघितली पाहिजे बघा लोकाच्या जत्रात जायचं लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरने खेळ म्हणायचं हे काय हे चाळण्या बंद केलं पाहिजे लोकांना कळतं हो तुमची अवकाळ तुमची उडी कुठपर्यंत पर्यंत लोकांना कळतं उगत त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही हे म्हणायचं काय गरजच नाही ना आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरंगे फाटलाचा फॅक्टर फेल झाला फेल झाला अरे मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता फेल झाला काय जरंगे फॅक्टर फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाहीत आम्हाला सोयर सुतकच नाही कोणी निवडून आला काय कोण पडला काय आम्हाला सुतकच पडत नाही त्याचं काही घेणच नाही मैदानात नाहीत ना कधी म्हणाव कधी श्रेय घ्यावा हे स्वतः मोठमोठ्या कार्यक्रम घ्यावा आणि मग हो आमच्या हमच्या मुळाला तो तुमच्या मुळाला जेवढे आलेत ना पुरेच हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे आलेले पुरे आहे तेवढे बी मन बर म्हणा एखाद्या आमदाराला तू निवडून आले नाही मराठ्या मन म्हणा हे सगळं हे तुम्हाला फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला करा, करा, तुमची पुरे हयात जाईल तरी तुम्हाला कळणार नाही मराठ्याच्या मराठाच मैदानात नाही आणि उगच काहीतरी बसते ते बांडुळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उग गप्पा ठोकी ते तिथून कामा धामाच्या जारांगी पाटील फॅक्टर फेल झाला अरे मैदानातच नाही आम्ही फॅक्टर फेल झालं रात्री तीन वाजेपर्यंत माझ्या मतदारसंघात फिरले सभा घेतल्या अरे म्हणा याडपाटा तुला काही कळत आहे का मी सांत्वन भेटला होतो तुला सुख दुःख कळत काही जाता जाता तिकडच्या मार्गावर चला म्हणले मा दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो तुला काही कळत आहे का काही का मी कसं कस का सभा घेतल्या असत्या ना मग मी चार तारखेला म्हणजे पाठ तीन तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठं जाणार मी राज्यात कुठे गेलो का नाही गेलो ठीक आहे तुम्हाला आता होऊन गेलो गोड बोलून मराठीची मतं घेतले ठीक आहे उद्या आमचं आहे मग हा उद्या पुन्हा होणार आहे त्या टायमाला उद्या आमचं आहे मग हे देण्यात राहू द्या आणि आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे ते सुद्धा आलेलं आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नव्यासारखा खेळ नाही करत लोकांच्या जा गर्दीत जायचं आणि हे मोकल्याचं हे काही ये काही येत आमचा फॅक्टर आमका आहे तमका फॅक्टर टाकीत येत आणि ह्या आमच्या फॅक्टरी मुळेच सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे लोटाय पाहिल्या बसून हे दुसऱ्याचे पाळणे लोटी दे कामा धामाचे फॅक्टरी तो त्याचा बोलला तिथं तिथं एक नाही आलं तुझी थजी थजी आला तो एक बी नाही आलं तिथं लोकांचे निवडून आलं काल म्हणतो आणि मग ते टाकायचं ते चार पट्ट त्याचे फोटो टाकायचे त्याचा खल्ली अमका अमका पॅटर्न दमका दमका पॅटर्न तेव्हा कुठे घ्याल मग आम्ही मैदानात पाहिजे मग राहिला कच कचका तुमच्या पॅटर्नचावी आम्हाला मराठ्याला काही सोयर नाही सरळ सरळ सांगतो यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळण्या लोट्याची सवय नाही यांना पाळणे लोट्याची सवय बळच या आमच्या झालं नाही आमच्या झालं आम्ही तसं कधी म्हणत नाहीत आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं कुणी आला पाळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा पुन्हा मराठी उभा आहेत तात्तीनं स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तुम्ही निवडून यावं न यावं याची अमल देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही आज बात मराठ्यांशी अ बेमानी जर केली ना मराठीशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागेल कारण मराठ्याला कोणचं सरकार खेळू शकत नाही कोणचंच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले आणि तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलात हवे समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसले का आरडत तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो एकदम हे बघितला असतं आम्ही बी आम्ही तर काय ओळवळ करतो कशाला छाती बिडीतो उगत कशाला मोठे बंदा दाखवतो तो लोकाला तो अवका सगळ्याला माहितीये काय त्यामुळे आपण आपल्या अवकाशात राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायच नसता मराठी पुन्हा छाताडावर बसणार आहे सरकारन फार कर असेल किती काही आहात आणि मराठी गुड घे टेकड ला कोलितेत रोह आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमवरण उपोषण बसणारे तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही सरकार आलंय त्याबद्दल त्यांना शुभेच्छा मोठ्या मनाने त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला आपण ह्याच कारणामुळे उतरलो नव्हतो की इतर जाती एका एक जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो म्हणून काय असतं एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जोडायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी हे एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजूला राहिलो संपला विषय आणि कोणी आलं तर मी पासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागणार आम्हाला लढावंच लागणार आहे आणि मग काय उगाच पळायचं त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठ्यांनी हे बघा कोणी काय कामत आहेत त्याला माझात मस्त्याची गरज नाही हुरहळून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं चे काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही प्रमाण लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची पुढं सत्येत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्यांना पुढे टिकणार नाही त्या तसल्या भाषेत आम्हाला शिकायच्यात नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगाव्या लागणार आम्ही सुट्टी देत नसतो कुणी आला तरी आणि देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ती विजयी होणं अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करेल जे तुमच्या आडी अडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला नाही मोकळा सोडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा भाजप सोबत आ, होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं नामक झालं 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 इथं मराठा सरकार आहे अ मराठ्यांशिवाय राज्यात पण हालत नसतं कोणाचं मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं मन काम करायचं नाही इथं फेल फेल काय हे नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो यात्रा बाहेर असतात इतकं दुकान पड असत तुमचं काय सांगतात इथं मराठ्यांच नादे लागणं सोपं आहे काय आणि नव्हतलं तर नीट फेकले असते कुठं कोणाचं आम्हाला आंदोलन करावं लागणार कोणाचं सरकार आलं त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर काम होत जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही तुम्हाला असं वाटतंय का की ज्या सक्तीविरोधात तुमचं आंदोलन होत त्या सक्तीला लोकांनी ऍक्सेप्ट केलं त्यांना स्वीकारले जी ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सत्तेविरोधात तुम्ही आक्रोश केला यांनी आम्हाला चौदा महिने जो तुला आरक्षण दिलं आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजानच मतदान केलं असं आपण म्हणते ना हे बघा मी त्यावेळेसही सांगितलं आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच मीच मराठा बंधनमुक्त केलं ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आझाद करून सोडलाय मराठा राजकारण्याच्या दहशतीपासून पासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय मराठा ताकदीने एकजूट झालाय मग त्याला मी बांधून कसा ठेवल बंधनमुक्त केलं मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय कोणी पळला काय सरकार आलं काय आम्हाला काही सुटकच नाही आम्हाला काय त्यांनी घेणं नाही त्यांचं कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला लढवच ला लागणार आहे त्यामुळे आम्ही मैदानातच नाही मराठा समाज नाही मी पण नाही आणि मैदानात नसल्यावर माणसाला सलमान तो हे फॅक्टर फेल झाला आणि ते फॅक्टर काय विश्लेषण करता काय बुद्धिजीवी तुम्ही काय डोके बसतात ते दोनुस त्या चा पे त्यास गप्पा ठोकेता येशीत अरे मैदानात जर असतो ना धुरा वाजून टाकेल असता सगळ्यांचा मराठ्यांनी आपण आम्ही एका जातीवर जाऊ शकत नव्हतो कसं वाटलं करायचं गोरगरीबाचं मी कमी संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्या पुढं या म्हणा मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवित ते पुन्हा त्यांच्यातले रग कमी नाही शक्ती कमी नाही बळ बी कमी नाही त्यांच्या मनगाटात आणखीन आहे आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय आवा मैदानात नसल्या माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले ते डग विश्लेषण करून तुम्ही काय सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरांगी फॅक्टर फेल मार। काय मैदानात घेऊन काय विश्लेषण काय अभ्यास केला तुम्ही होंडे सगळे तुम्हाला काय कळतोय अभ्यास तुम्हाला जरांगी फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे हयात जाईल हयात एक महिना थांबा तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही येऊ का आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणता झी साबा आमची खिरी आमची गर्दीत घुसतात त्यांच्या म्हणजे पाण्या लोटा सव लागली लोकाच्या लेकराची तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणून उघड टाकी ते चार पाच टोसे त्याच्यावरून खाली आमका फॅक्टर फॅक्टर तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं लोकांच्या फॅक्टरला सांगायचं आमचा फॅक्टर जिथं जिथं जावा ना सभा गावा तिथं तिथं ती पाडाव त्याला म्हणतात फॅक्टर प्रचार करायचा एकाचा सभा घ्यायची एकाची पुढे तिसरं निवडून चौथच आणि आमचा फॅक्टर okay, काय तुमचा फॅक्टर काय चव आली चौथा चव तुम्हाला काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बी तुम्हाला आणि काय अरे माणसाने कसं काम करावं हा सभा घेतल्या ना ज्याला पाडाला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्या ती एकाच्या निवडून आलोय तिसरच आणि आमचा फॅक्टर बुंगळे okay. सगळ्या जुन्याचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं काम करावं माणसाने एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे काय उग जे नाही तेच ऐकायला मिळत जे नाही तेच ऐकायला मिळत एक निवडून नाही आलं उलट मराठीचे चार दोनशे चार झालेत अय दोनशे चार मराठ्याचे उग हा नाही बुल गाड्या कोण कोण आल्या कोणकोण नाही काही सांगत येत उघडले लिहिले नसतं होत करून दाखवावं लागत दादा मला असं म्हणायचंय की मराठा समाज भाजप मी काय सांगितलं भैया मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय हा याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलो तर ज्या आरती मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा त्या आरती आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला भी असो तो कोणी पण असो अपक्ष असो काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठंही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमल हे कसं जमल एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला माहिती शब्द सुटला सुटला हा मी बदलत नाही कोणा समाजावरती मदार दिली मराठ्यांना बाप ठेवलंय मराठ्यांना मालक ठेवलंय तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत या राज्यात मराठेच बाप ठरले हा मराठेच बाब ठरले असू द्या कोणाला बी माहित नाही मला मराठीच आम्हाला काय सोर सुतक नाही कोणाचं मन भर आहे एखाद्या आमदाराला मराठीच मत नाही म्हणून मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही मराठा मला सोडलं त्याला जे करायचं ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणार आहे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देईल मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे हे मी सांगितलं होतं माझ्या गरिबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी मराठी लाट ओसळत असं असतं लढणं बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य सगळ्या पक्षात विखुरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळे तो जिकडे तिकडे जणी त्यांनी काम केलं करा म्हणलं जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असतं एक शिक्का पक्ष सगळं सोडून दिलं असत पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे आता आंदोलन पकडू द्या सगळे मराठी तुम्हाला एका बाजून दिसतील बाजून स्वतःच्या ओरगण पोरगी मोठी झाली पाहिजे त्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठ्याने डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून देणारा दिले पडणारे पडले मी तर दोन्हीच अभिनंदन करतो पडणाराच बी आणि निवडून देणाराच बी दोघाचं अभिनंदन तर दोघाला मराठ्याने मतदान केलेलंच असणार ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा मराठीने आणि ते नाही मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मत घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पाडलेला असू नाही तर निवडून आलेला असू नाही तर मी पळू आता मला काय देणं घेणं त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्यांनी काय पागलत तुल म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकंच लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवास संकटाचे उभा आहे आणि संकट संकटा मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येत ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीने पेटून उठणार सरकार गुडघे टिकवणार पायाखाली तुडविणार मराठ्याच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडला मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला जाणारच आता पुन्हा एका जागा येणार मी मागच सांगितले दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा की पहिले चार बरोबर ना पहिल्यांदी एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होते बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटतं काय देशी दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तरच बा मराठ्याला तिकीट दिले खपाखपी ते दुसरं सांगत कोण ती त्यामुळे सगळ्या दुन्याचं जरांगी फॅक्टर फेल झाला तुला काय कळत रेक नाही कळना प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरं म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे ना ना प्याटरन, प्याटरन तो हा त्याच्यावर मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न तो ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं घडस तो मराठ्याकडं मराठ्याचं तो पुरे आयात जाईल मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल बागल उशी एखादी इतका लांब गोळ्या खावा लागते इतिहास काही उगा ठोकेत जरंगे फॅक्टरी फॅक्टरीच मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही येत नाही सगळी मराठा शोधीने शोधीनात काहीतरी सांगा ठोकेत आपल्या बोळ बुळ बोळ बुळ देते ते सोशल मीडियाला टाकून तर मला वाटतं तेने तुम्ही जिंकता ते सोशल मीडिया एगळी माझ्याकडे उमेदवार होता आता सांगत नव्हतं सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे आई म्हणलं भाऊ कमून पाहू फोन तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त म्हणतात बर का कोणाला जास्त म्हणते त्याला तिकीट द्या म्हणलं कोणचं कोणतं सर्व भाऊ नवीनच फेसबुकला टाकायचं तू तो येतो ऐकणारे दोनशे बिलिशील त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं भयार पाडा लागतं भयार कळत म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात हे बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोर कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का मतदारसंघाला टाकते ना नाही ना तसं हे टाकी देत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भारला सहभाग येतो एकाच आहे ते पोड ते शेनी काय तू अस कोणाचा पॅटर्न आहे असला आमचा पॅटर्न मुळ निवडून आले काय पॅटर्न फाटर रे आण एवढे त्यांच्या गर्दीत जाऊन उगत एक दोन चॅनलवर जाऊन बसतं म्हणजे काय काय हे झाले काय उगत शेंगा सोडीत okay. चलो धन्यवाद अर्रिंदी अरे <laughs> हिंदी मन नाही जमत बाया म्हणजे हुकत आहे जमायला असं नाही हुकतय हुकतय जास्त अरे हुकताय बाकी काही नाही एकच मिनिट प्रश्न आरलंय बेकार होतर रे हा मग जमलं